कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
रॅली निघते, भव्य रॅली निघाली, काय सांगाल?
नमस्कार, मी रजनी संजय सावकारे. आज आमच्या सगळ्या माता भगिनींकडनं, भुसावळ तालुक्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणींकडनं माननीय आमदार संजयजी सावकारे यांच्या प्रचारार्थ आमची महिलांची ही रॅली निघत आहे. गेल्या 15 वर्षापासून आमदार संजयजी सावकारे यांच्या माध्यमातून महिलांसाठी, महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायला पाहिजे यासाठी त्यांनी भरीव अशी कामगिरी केलेली आहे. त्याचबरोबरीने महिलांमध्ये असलेले कलागुणांना कुठेतरी वाव मिळाला पाहिजे यासाठी देखील त्यांनी कामं केलेली आहे. आणि विकासाची कामं जर म्हटली आपण संपूर्ण तालुक्यासाठी, फक्त भुसावळ शहर नाही तर प्रत्येक ग्रामीण भागापर्यंत त्यांची विकासाची गंगा ही पोहोचलेली आहे. तर अशा कर्तृत्ववान आणि विकासाची दूरदृष्टी असलेले, म्हणजे आपला तालुका हा तालुका न राहता जिल्हा व्हावा या दृष्टिकोनातून विकास कामं करणारे आपलं नेतृत्व म्हणजे संजयजी सावकारे यांना प्रचंड मताने निवडून द्यावं यासाठी आम्ही सगळ्या महिला भगिनी इथे एक आव्हान करणार आहोत. आणि इथे खूप मोठ्या संख्येमध्ये माझ्या सगळ्या सख्या, माझ्या सगळ्या मैत्रिणी आणि आमदार संजयजी सावकारे यांच्या समर्थक माता भगिनी इथे उपस्थित आहे. मी या सगळ्या माता भगिनींना खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि सर्व भुसावळकरांना नम्र अशी विनंती करते की येणाऱ्या 20 तारखेला अनुक्रमांक नंबर 3 कमळ हे चिन्ह याच्यावर बटन प्रेस करून संजयजी सावकारे यांना प्रचंड मताने निवडून द्यावे.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.